वन विभागाने आदिवासी शेतकऱ्यांचे जीवांची सुरक्षा निश्चित करावी अन्यथा रस्त्यावर उतरू सरपंच इशारा दिला आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून आहे काल इथं शेतकऱ्यांनी दुपारी आणि संध्याकाळी बिबट्याला आणि बिबट्याच्या पिल्लांना इथं पाहिलं फुलसरा गावामध्ये तर प्रशासनाला आमच्याकडून विनंती आहे की शेतकरी शेतामध्ये जात नाही आहे पिकांचे भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे दुसरीकडे हे बिबटे अनेक निष्पाक्ष लोकांचा जीव गमाव जीव घेतलेला आहे तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे कारण की ज्यांच्या घरामध्ये जे व्यक्ती मेले त्यांना माहिती त्यांची कंडिशन काय आहे तर प्रशासनाने लवकर लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अन्यथा आमच्याना शेतकऱ्यांना व गावातील लोकांना रस्त्यावरची उतरायची पाळी येऊ नये त्यासाठी आम्हाला शासनाकडे विनंती आहे की लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा नंदुरबार तालुक्यातील फुलसरा गाव लगत शेती कामासाठी जात असताना गावातील सरपंच यांच्या समोर अचानक बिबट्या आला होता जस तस सरपंच यांनी आरडाओरडा करत पळ काढत आपला, जी आपला जीव वाचवला नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याने अनेक लोकांनी लहान मुलांनी आपला जीव गमावल्याची गंभीर घटना घडल्या आहेत तरी देखील वन विभाग प्रशासन हवी तशी उपाययोजना करताना दिसत नसल्याचे बोलले जात आहे दत्तू पाडवी इथले राहणारा फुलसरात सरपंचाने इथे वावर मध्ये बिबट्या पाहिले आम्ही दुपारी वन भगवानाला फोन केले आले नाही आम्ही जीव घाबरतो या गावात कोणी शेतामध्ये जायला तयार नाही नंदुरबार जिल्ह्यात बिबट्या पासून आपली सुरक्षा बाबत शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे ग्रामीण भागात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे तसेच वन विभागाने शेतकऱ्यांची व नागरिकांची जीवांची सुरक्षा निश्चित करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे तो गर्दी पाडवी राहणार आणि पाच वाजता आम्हा उठतले त्या जागा बिमट्या दाख पडीन आम्हा सहा वाजता उठ्यात केडो बाहेर जा रिकामे न आहात आम्हाला खूप भीती वाचते ही कियाक येत आम्हा सहा वाजता उठ्यात शासनाला कोल्हा शासन आम्हा फोन किन बीन आला शासना आम्हाला देखात काय उपयोग आहात शासन हां मोरा वाट गरी आखते फुलसरा उमजा झरीपाडा या परिसरात बिबट्याचा वावर असल्याची चर्चा शेतकऱ्यांमध्ये आहे या ठिकाणी वन विभागाने तात्काळ लक्ष द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे तालुका फुलसरा हे बिबटे आढळून आलाय पण प्रशासनाला सांगितलं पण काय त्यांनी काय सोय केली नाही अजून मग ते काय वाट पाहून राहिले आता काल पण फोन केला येतोय येतोय ये म्हणे आजपर्यंत नाही काल पण नाही मग हे लोईची घटना झाली तरी त्यांना कळत नाही यायला पाहिजे काय तरी याची सोय करा तुम्ही रात्री बे रात्री शेतात फिरताय कोणाला काय झालं मग याची काय जबाबदार कोण राहणार असं